आता बघा संक्रांत येते, संक्रांतीसाठी छान असं मी स्पेशल बघा काहीतरी घेऊन आले. स्पेशल काहीतरी घेऊन म्हणजे छोटं छोटं आपल्याला बघा वन आयडिया मी घेऊन आलेले. म्हणजे मी रेग्युलर छान असं मी छोटं छोटं आपलं शिल्लक राहिलेल्या ब्लाऊजच्या पिसातून मी छान असं शिवलेलं आहे. म्हणजे मी रेग्युलर ते वापरत असते बरं का. म्हणजे काही वगैरे मेकअप साहित्य ठेवण्यासाठी किंवा मुलांचं पाऊच वगैरे किंवा हेडफोन वगैरे इयरिंग्स ठेवण्यासाठी मी त्याचा पाऊचचा उपयोग करत असते. तर मी तुम्हाला सांगते, तर व्हिडिओ नक्की बघा. हाय नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आता बघा छान असं मकर संक्रांतीसाठी मी स्पेशल काहीतरी घेऊन आले. म्हणजे युनिक असं मी छोटे छोटे पाऊच शिवलेलं आहे, इयरिंग्स वगैरे किंवा हेडफोन ठेवण्यासाठी किंवा माईक वगैरे ठेवण्यासाठी, इयरिंग्स वगैरे ठेवण्यासाठी मी छोटासा पाऊच शिवलेला आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते बघा काय काय वगैरे कसं करायचं किंवा छोटंसं मी हेअर बो वगैरे आपल्याला आता नवीन ट्रेंड चालते शिवलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगते छोटंसं आपलं वन आयडिया म्हणून आपण छोटंसं आपलं वगैरे शिल्लक राहिलं त्यातनं आपण छान असं बघा देऊ शकतो. तर व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. एकदम साधं सोपं छान असं छोटीशी आपली वन आयडिया, आपल्याला जास्त नाही, जरी जास्त मोठे असेल तरी मी तुम्हाला दाखवते. मी आता रेग्युलर मी यूज करत असते. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला दाखवते का हे छान असं बघा, मी छान असं बघा हे पाऊच शिवलेलं आहे. हे पाऊच आहे म्हणजे मी रेग्युलर हे वापरत असते. म्हणजे हेडफोन मी आता जो माईक लावलाय ना त्या माईकसाठी मी छान असं बघा छोटंसं हे पाऊच शिवलेलं आहे. म्हणजे बघा किती छान एकदम. आणि ह्याला एकही रुपया मी खर्च केलेला नाही. जो माझा ब्लॅक कलरचा मी वेलरचा ब्लाऊज शिवला त्यातनंच मी छान असं शिवलेलं आहे. ह्याला अस्तर वगैरे तर मी काही सुद्धा वापरले आहे असं शिवलेलं आहे. आणि छोटीशी चेन होती, म्हणजे छोटीशी बघा चेन, छोटीशी आपली छोटंसं पर्स म्हणजे छोटं पॉकेट असते ना त्याचा झाले चेनचाच वापर करून मी छान असं बघा हे पाऊच शिवलेलं आहे. एकदम छान आपले हेडफोन ठेवण्यासाठी किंवा इयरिंग्स वगैरे ठेवण्यासाठी तुम्ही कशासाठी पण ह्याचा छान असा उपयोग करू शकता. आणि जरी तुम्हाला अजून छोटं किंवा जर पाहिजे मोठं पाहिजे मोठ्या साईजमध्ये केलं तर चालेल, पण छोटं जर तुम्हाला वाण द्यायचं असेल ना तर तुम्ही छान असं बघा छोटं. आता तुम्हाला ह्याचा काय उपयोग, पण बराच ह्याचा उपयोग आहेत बघा. आता मी जसं सांगितलं इयरिंग्स, आपल्या इम्पॉर्टंट इयरिंग्स असते ठेवण्यासाठी किंवा हेडफोन किंवा छोटंसं आपलं काही पण असू दे किंवा छोटेसे आपले चिल्लर वगैरे ठेवण्यासाठी ह्याचा छान असा उपयोग होतो. हे एक झालं. आता दुसरं बघूया. दुसरं बघा छान असं मी पाऊच शिवलेलं आहे. हा मेकअपसाठी मी पाऊच शिवला. मी रेग्युलर हा मेकअपसाठी पाऊच वापरत असते. आता पण तुम्हाला दाखवते मी बघा माझं साहित्य वगैरे ठेवलेलं आहे. रेग्युलर हो का मी छान असं हो का माझ्या ह्याच्यात बघा क्लिप वगैरे असं मी पॉकेट वगैरे असं सगळं मी ह्याच्यात ठेवत असते. माझं काहीही साहित्य असं मी छान असं ठेवत असते. आणि हे प्रवासात मी कुठेही वापरत असते, कारण एकदम छान आहे बघा. आता तर मी ह्याला पण एकही रुपया म्हणजे एकही मी याला रुपये खर्च केलेला नाही. म्हणजे ह्याला काय केलं, ही मी बघा मोठी आपल्या असं पर्सची चेन होती ना, जी पर्स म्हणजे खराब होते त्याची चेन चांगली होतं, मी ते काढून हे बघा ते घरगुतीच एकदम छान असे बघा एकदम धान्याच्या ठिकाच्या गोणीचा वापर करून आणि शर्टचा जो आपल्या मिस्टरांचा वगैरे शर्ट असतो त्याचा बघा मी वापर करून छान असं शिवलेलं आहे. एकही रुपया खर्च मी घरगुती साहित्य छान असं, फक्त शिवण्याचा माझा वेळ वगैरे थोडासा गेलेला आहे, पण मी त्यातनं पण छान असं बघा शिवलेलं आहे. हे पण पाऊच तुम्ही असं वन आयडिया म्हणून करू शकता. जरी तुम्हाला मोठं छोटं केलं तर चालेल हे पण, किंवा असं जरी मोठं साईज केलं तर चालेल, तुम्हाला मेकअपवर ठेवण्यासाठी छान असा प्रवासात वगैरे तुम्ही कुठेही वापरू शकता. हे एक झालेलं आहे. आता दुसरं दाखवते. हा बघा मी आता बघा पाचच्या आठवड्यात मी ह्याचा व्हिडिओ अपलोड केलेला होता. म्हणजे हे मी शिवलेलं आहे पाऊच, हे पाऊच शिवलेलं आहे. म्हणजे ह्या पाऊचचा मी बघा लहान मुलांसाठी हे आपल्या पेन्सिल वगैरे ठेवण्यासाठी किंवा पट्टी वगैरे ठेवण्यासाठी किंवा मुलांचे असे रंगीत कलर पेन ठेवण्यासाठी पण छान असा पाऊचचा उपयोग होतो. आता मी बघा ह्याच्यात ठेवलेलं आहे, म्हणजे आता मी मुलांना वेगवेगळे मी शिवून ठेवले आहे, पण हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी शिवलेलं होतं ना, त्यातनं बघा मी आपलं छान असं आपलं इम्पॉर्टंट आपलं थोडं साहित्य छान असं मी ठेवलेलं आहे आणि ह्याचा पण खूप छान असा उपयोग होतो. आता हे पण बघा मी शाळेची बॅग होती, ह्याचा छान असा उपयोग करून, आणि हे पण बघा आता हे साडीतलं आपलं छान ब्लाऊज राहिले, लेस थोडीशी राहिली, त्याचा पण छान उपयोग करून एकदम थोडक्या साहित्य छान असं तुम्ही असं हे पण बघा वान आयडिया म्हणून करू शकता. जरी तुम्हाला नसेल ना तर लहान मुलांसाठी बघा कंपास वगैरे द्यायचं म्हणलं का नाही कसं होतं, लहान मुलांना कंपास वगैरे दिलं का नाही मग ते प्लॅस्टिक वगैरे दिलं किंवा स्टील दिलं ना ते चेपतं वगैरे, किंवा प्लॅस्टिकचं वापरलं की नाही पडलं वगैरे की नाही तर थोडंसं त्याला हे होतं ना. तर हे बघा जरी काही वाटलं का नाही आपल्या बरोबर खराब वगैरे झालं तर आपण वॉश करून परत ना आपण वापरू शकतो. तर एकदम छान असं झालेलं, ही पण वान आयडिया म्हणून बघा एकदम बेस्ट पर्याय आहे. हा एक झाला. आता बघा दुसरं सांगते. आता परवा दिवशी मग ह्याचा व्हिडिओ म्हणजे अपलोड केलेला होता बरं का, मी तुमच्या बरोबर व्हिडिओ शेअर केला, मी कटिंग आणि स्टिचिंग करत करत तुमच्याबरोबर व्हिडिओ एकदम छान असं बघा झाले. मला तर खूप आवडले समोसा पाऊच, समोसा म्हणजे एकदम छान ह्याचा पण व्हिडिओ अपलोड केला बघा. मला सगळ्यात बेस्ट म्हणजे हे आवडलं बघा, एकदम छान असं बघा झालेलं आहे. म्हणजे ह्याला काही सुद्धा केलं, आता सगळंच मी सांगते काही सुद्धा केलं नाही बरं का, पण ह्या पण बघा आता बघा हे माझ्याकडे बघा आता आपण ब्लाऊजला नॉट राहिले त्यातली थोडीशी नॉट एवढी राहील त्याचा पण छान असं मी बघा हे दोरीचा उपयोग केलेला आहे. आणि लेस तर काय माझ्याकडे थोडीशी नॉर्मल आपण लेस आणली त्यातली राहील. आणि ही चेन जर म्हणचाल ना तर माझ्या मुलाची म्हणजे पॅन्टचा म्हणजे जीन्सची पॅन्ट होती ना, पॅन्ट म्हणजे कसं होतं त्याला उंचीला कमी वगैरे येतं ना, ती त्याचे बघा छोटीशी मग पॅन्टची मी चेन काढून ठेवलं, म्हणजे पॅन्ट चेन खराब झाली ना, चेन छान होती ना, मग त्याचाच उपयोग करून मी छोटंसं बघा पाऊस शिवलेला आहे. आणि एकदम काही नाही, फक्त त्याला फक्त काय केलं एक अस्तर छोटंसं लावलेलं आहे आपण, ते पण ब्लाऊजचा आपण राहिलेला आणि पिंक कलरचा कपडा. आणि हे खूप छान असं पाऊस झालेलं आहे. ते छोटंसं आपलं महत्त्वाचं म्हणलं इयरिंग्स वगैरे किंवा तुम्ही जर हेडफोन वगैरे ठेवायचं, आपलं छोटंसं बघा डबीचं हेडफोन येतं ते पण ठेवण्यासाठी खूप छान हे बघा झालेलं आहे. मला तर हे खूप छान आवडलेलं आहे. आता बघा एकदम साधं सिंपल छान असं तुम्हाला झालेलं आहे, तुम्हाला दाखवते छान असं बघा. जरी तुम्हाला हवं असलं मोठी पर्स म्हणून तुम्ही वापरू शकता, मोठं असं बंद करून वगैरे हातात वगैरे आता कसं जरा ट्रेंड वगैरे चालेल तसं पण करू शकता. तो खूप छान असं बघा हे छोटंसं पण छान असं समोसा आकाराचं पाऊच झालेलं आहे. तर बघा हे पण एक पाऊच म्हणून ऑप्शन छान आहे बघा, छोटंसं तुम्हाला आपलं छोटंसं कसं होतं आज जरी आपल्याला वाटलं का नाही बाबा की आपण हे बाबा कसं देतोय बाबा की हळदी कुंकू वाण म्हणून, पण हे खूप छान बेस्ट पर्याय बरं का. असं म्हणायला गेलं ना कसं होतं ह्याचे छोटे इम्पॉर्टंट इयरिंग्स वगैरे किंवा छोटेसे आपले लिपस्टिक, आता इम्पॉर्टंट लिपस्टिक वगैरे असं छोटंसं ठेवायचं म्हणलं खूप छान याचा बघा आयडिया आहे. तर बघा हे एक झालेलं आहे. आता बघा दुसरं म्हणजे हे बघा आता ह्याचा तर बघा बराच ट्रेंड चाललेला आहे.
बघू शकता तुम्ही छान असं मी आता बघा माझ्याकडे मी पहिला पण मी ब्लाऊजचा व्हिडिओ अपलोड केला, त्यासाठी मी छान असं बघा माझ्याकडे अशी साडी होती, माझ्या ह्याच्याकडे ना ब्लाऊज जांभळ्या कलरचा ब्लाऊज मी शिवलेला आहे, त्याच्यावर मी छान असं इम्पॉर्टंट बघा असं छान मी हे केलेलं आहे. आता बघा ह्याचा ट्रेंड बराच चाललेला आहे, म्हणजे आपण हे असं बो वगैरे म्हणजे खूप छान असं मी शिवले बघा एकदम थोडक्यात साहित्यात मी आपण बघा आता रेडीमेड आपण गुलाबाची फुलं आणतो का नाही, म्हणजे आपल्या केसात वगैरे लावण्यासाठी, त्याचाच बघा ते खराब झालं तर मी त्याचं काढून ह्याचा उपयोग करून छान असं बघा एकदम थोडक्यात साहित्य केलेलं आहे. आणि हे डायमंड तुम्ही म्हणता तर ते ब्लाऊजचं डायमंड होते ना जे शिलाईमध्ये ते काढूनच मी छान असं बघा डायमंड म्हणजे येत होते त्याचाच उपयोग करून छान असं बघा हे शिवलेलं आहे. एकदम तुम्ही हळदी कुंकू वाण म्हणून छोटंसं आपलं साधं सिंपल छान असं तुम्ही देऊ शकता. अजून एक त्याच्यातलं म्हणजे हा एक बघा, हा एक दुसरं मी केलेला आहे. आता हेच आपण सांगते, आता तुम्हाला सांगते हे दोन झालेले आहेत. हे दोन म्हणजे आता हे तर एक इम्पॉर्टंट म्हणजे खूप छान आहे बरं का आपल्याला. आता तर ह्याचा ट्रेंड भरपूरच चाललेला आहे. पण हे बघा हे छोटंसं आता तुम्हाला सांगते मी इथं क्लिप अडकवलाय, पण जरी तुम्हाला वाटते ना ह्याचा तुम्ही काय उपयोग करू शकता, जरी असं तुम्ही बाबा एक रंगाचं म्हणजे असं सगळ्या कॉम्बिनेशन होईल असं शिवून तुम्ही जर असं वाण म्हणून बनवलं का नाही, ह्याला छोटीशी तुम्ही असं पिन वगैरे लावून तुम्ही आपण पॅच वगैरे म्हणून ब्लाऊजला पण लावू शकता. छान असं ह्याचा पण उपयोग आहे बरं. किंवा तुम्हाला नसेल ना तर तुम्ही असं केसात वगैरे छान असं बो वगैरे म्हणजे वेगळी हेअरस्टाईल केली पण लावण्यासाठी खूप छान याचा ऑप्शन आहे बघा. एकदम साधं सिंपल छान वेल्वेटचं मी शिवलेलं आहे, तर बघा कसं छान वाटते, एकदम भारी वाटते, काही सुद्धा नाही. छान असं आपण बघा थोडक्यात साहित्य छान असं आपण केलेलं आहे, तर तुम्हाला इथे वेअर करून दाखवलेलं आहे. ओके, छान असं बघा किती भारी वाटत आहे. हे पण छान असं बघा ऑप्शन आहे, तुम्ही बनवू शकता. आता हे झालं. आता बघा हे आहे आपलं नैवेद्याचं पान. नैवेद्याचं पान असं पण छान आहे. जरी तुम्हाला वाटते ना बाबा एवढं छोटं नाही मोठं जरी तुम्हाला वन आयडिया म्हणून द्यायचं असेल तर तुम्ही असं बघा हे केळवण वगैरे स्पेशल किंवा असं तुम्ही नैवेद्याचं पान पण करू शकता. मी छान असं बघा नैवेद्याचं पान केलेलं आहे. हे पण तुम्हाला जर जवळ साठी तर तुम्ही छान असं करणार तर असं बघा केळवणचं पान वगैरे छान असं तुम्ही किंवा हा ह्याच्यासाठी आपण नैवेद्यासाठी पण छान असं केलं. जर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये नको तर छोट्या साईजमध्ये केलं तरी चालेल. छान असं बघा नैवेद्याचं वगैरे ठेवण्यासाठी आपलं साठी पण छान असं बघा ऑप्शन आहे. एकदम छान असं मी बनवलेलं आहे, खण फॅब्रिकमध्ये आलेलं आहे. बघा किती छान असं आहे, खाली छान लटकतं वगैरे आलेलं आहे, लेस वगैरे छान असं इम्पॉर्टंट लावले, एकदम छान असं बघा डिझाईन वगैरे आलेलं आहे. हे पण ऑप्शन आहे, जरी मोठं नसेल तर तुम्ही छोटे पण देऊ शकता. तर बघा आता एवढं तर मी सांगितलेलं आहे. आता बघा हा दुसरा ऑप्शन आहे, म्हणजे मी बघा ही वेल्वेटचं म्हणजे शिल्लक राहील ब्लाऊजपेक्षा असे वेल्वेटचं मी असं फोन ठेवून आपल्याला आता ह्याचा पण बरंच ट्रेंड चालले आहे. आपण बघ गळ्यात वगैरे असं अडकून म्हणलं तर आपण कुठं प्रवास वगैरे नेऊ शकतो. आता मी छोटंसं माझ्या फोनच्या मापाने मी केलेलं आहे, जर तुम्हाला असं मोठ्या साईजमध्ये केलं तर चालेल जरा, पण हे पण छान आहे बरं का. आता थोडक्यात साईज आता हे प्रत्येक मी हे याला वापरलेलं आहे ना, मी टाकापासून टिकाव मी काही उपयोग करत असते.
त्यातनं छान असं मी शिवलेलं, मी माझ्या फोनच्या मापाने शिवलेलं आहे. आणि ह्याला दुसरं काही लावणं, हे बघा आपली नॉड अशी केलेली आहे मी गोल्डनची, छान असं बघा मी केलेले फोनचं पाऊच वगैरे ठेवण्याचं असा पण छान बघा ऑप्शन आहे. तुम्ही असं जरी केलं तरी चालेल. हे एक झालं. आता बघा हे एक असं बटवा वगैरे म्हणून छान शिवतो आहे, बटवा आहे. बटव्यामध्ये आता मी बघा माझं असं क्लिप वगैरे ठेवलेलं आहे, हे असं माझं साहित्य वगैरे ठेवलेलं आहे. पण असं बटवा म्हणून पण छान असं बघा उपयोग तुम्ही करू शकता. बटव्याचा पण छान असं बघा आपलं मेकअपचं वगैरे साहित्य ठेवण्यासाठी, आपली इम्पॉर्टंट बांगड्या वगैरे ठेवण्यासाठी पण छान असा उपयोग होऊ शकतो बघा. तुम्ही असं पण ट्राय करू शकता. जरी तुम्हाला केवढ्या साईजमध्ये पाहिजे तेवढं असं करता येतं. एकदम थोडक्या साहित्य छान. हे माझा ब्लाऊज आहे, ब्लाऊजमधनं राहिले. आता माझं कसं होतं मेजरमेंट कमी असल्यामुळे ब्लाऊज जरा साडी जास्त आहे त्याचा मी उपयोग करून छान असं बघा अस्तर वगैरे लावून एकदम छान असं बघा असं नॉट करून छान पाऊच शिवलेलं आहे. एकदम छान असं बघा पाऊच झालेला आहे. तुम्ही असंही म्हणलं तर वन आयडिया ट्राय करू शकता. आणि बघा आता साधं सिंपल छान असं मी छोटीशी बघा असं पण पाऊच शिवलेलं आहे. छान असं ह्याला पण काही केलं छान बघा आपलं नुसतं आपलं आहे असं पिसावर शिवलेलं आहे. छान असं बघा ह्याला असं हे केलेलं आहे, नॉट केलेलं आहे, म्हणजे छान असं खेचून आपल्याला पाहिजे असलं तरी छोटंसं आपलं इयरिंग्स वगैरे ठेवण्यासाठी किंवा जरी नसेल ना तुम्ही छोटंसं पैशाचं वगैरे असं चिल्लर वगैरे ठेवण्यासाठी पण छान असा उपयोग करू शकता. आता बघा मी एवढे ऑप्शन सांगितले म्हणजे आपले वन आयडिया. आता बऱ्याच वेळ काय होतं, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला कसं होतं बाबा वन आयडिया काही सुचत नाही, पण असं आपण जर अशी बघितलं का नाही व्हिडिओच्या माध्यमातून की आपल्याला म्हणतो बाबा चला आपण पण छान ह्यातलं ट्राय करूया किंवा आपण छान असं शिवूया की बाबा आपण म्हणतो बाबा आपल्या जवळच्या मैत्रिणी ते रिलेटेड आहे त्यांच्यासाठी पण छान असं आपण पाऊच वगैरे करूया. आता रेग्युलर तर पाऊच म्हणजे रेग्युलर तर कसं होतं हळदी कुंकू वाण करायचं म्हणले कोणी विकत न चमचे आणतं, कोणी प्लास्टिकचे वस्तू आणतं, काही आणतं, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार असतं बरं का. पण हे आपण घरगुती साहित्य पण छान असं शिवू शकतो. आणि कसं होतं आपल्याला वाटतं पण ह्याचा खूप छान असा उपयोग होतो. आता मी हे तर पाऊच व्हायला 2 वर्ष झाले पाऊच वापरते, पण ह्याचा खूप छान असा उपयोग झालेला आहे मला. मी त्याचं मेकअपचं वगैरे साहित्य ठेवते, असं पण छान आहे. आणि जरी वाटतं जास्त जवळचं रिलेटेड असेल ना आपल्या घरातल्यासाठी तर छान असं पर्स वगैरे शिवून, आता मी पण घरगुती पर्स शिवलेली आहे. तुम्ही म्हणताल मी विकत वगैरे आणलेली काही सुद्धा नाही. रेग्युलर मी छान असं लेस वगैरे लावून हो का घरगुती छान असं चेन. आता मी ही फक्त किती आणलेली एक 10 रुपयाची चेन आणून त्याचा छान असं मी घरगुती साहित्य उपयोग केलेला आहे. छान आहे का मी पाऊच वगैरे माझे पर्स वगैरे असं छान किंवा छोटीशी बॉटल वगैरे ठेवून मी प्रवासात वगैरे नेत असते. तर एकदम छान असे पर्सचा पण ऑप्शन आहे. तुम्हाला जर जास्त रिलेटिव्ह जवळचे असतील ना त्यांच्यासाठी काही करायचं असं करू शकता किंवा बर्थडे स्पेशल म्हटलं तरी तुम्ही छान असं बघा एकदम छान असं शिवू शकता. तर बघा मी आता बरेच एवढे ऑप्शन सांगितले आहेत, तर ह्यातलं तुम्हाला वन आयडिया म्हणून कुठली आवडली नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंट करत नाही तुम्ही, नक्की कमेंट करून सांगा की कुठली आवडली. आणि जरी अजून काही जरी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग बघायचं असेल नक्की मला कमेंट करा, मी तुम्हाला सांगेन बाबा ह्यातलं जरी तुम्हाला काही कटिंग आणि स्टिचिंग मला नक्की सांगा, मी सहज सोप्या रीतीने सांगेन. आणि माझे व्हिडिओ बघतात त्यासाठी सगळ्यांच्या मनापासून आभार आहे. कारण कसं होतं मी कितीही केलं तर व्हिडिओ पण बघितलंच पाहिजे, कारण जेवढे माझे व्हिडिओ बघतात त्या सगळ्यांच्या परत पुन्हा एकदा मी आभार आहे. आणि बघा ह्यातले बरेच मी ऑप्शन सांगितले, तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
आणि यातली वन आयडिया तुम्हाला कुठली आवडली ती नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चला पुढे म्हणजे बाय बाय, धन्यवाद, thank you.